शूटिंग करूनही पैसे न मिळाल्याने मराठी अभिनेत्रीचा संताप. स्क्रीनशॉट शेअर करून दाखवली आपली भडास. तुझं माझं ब्रेकअप फेम लोकप्रिय मराठी अभिनेत्री मीरा जोशी हिच्या इंस्टाग्राम पोस्ट सध्या चर्चेत आहेत. मीराने चित्रपटात काम करूनही मानधन न मिळाल्याचं तिचं म्हणणं आहे. तिने चित्रपटाच्या निर्मात्यांनी पैसे थकवल्याची पोस्ट केली आहे. चित्रपटाचं नाव जिद्दी सनम आहे असं तिने सांगितलंय. मीराने तिच्या पहिल्या पोस्टमध्ये लिहिलं, मी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जिद्दी सनम नावाच्या चित्रपटासाठी शूटिंग केलं आणि तेव्हापासून पेमेंटची वाट पाहते. एक वर्षाहून जास्त काळ झाला आहे. प्रोडक्शन हाऊसशी बोलले, त्यांची सिंटाकडे तक्रार केली आणि काही मराठी असोसिएशनशी बोलली, पण कोणीच मदतीला आलं नाही. सिंटाने तर तक्रार नोंदवून घ्यायला पैसेही घेतले, पण प्रॉब्लेम सोडवला नाही. मी पेमेंट मिळवण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न केले, पण एक रुपयाही मिळाला नाही. मी या चित्रपटाचं पहिलं शेड्यूल पूर्ण शूट केलं होतं. तसंच मीराने आपल्या पोस्टमध्ये लिहिलं आहे की मी त्यांच्यावर विश्वास ठेवून चुकल्याचं तिच्या पोस्टमध्ये आहे. पोस्टवरती आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.